श्री स्वामी समर्थ. मंत्र पुष्पांजली. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार आकार परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडो न माया गुणी. आनंदकंद विमला ज्ञानस्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, दावी स्वरूप मजलाउनी ज्ञानदीपा. धर्माग्लानी कराल काल कलिहा शास्त्रानुरे यामही, तत्वाचा लव मागमूस दिसे धुंडूनी सत्वादही. भक्तानाय प्रमत्त दंड करण्या येई विजय दत्तहा, होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दासहा. विधी हरिहर हे एकरूपे मियाले, परमगुरु स्वरूपे देखता नेत्र धाले. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त, तव पदशणी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणतिये नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहोनिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझया, ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझया पदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वी दुर्वीन आम्हा कदा. भावे ज्या भजता भिऊनी पळती दैन्यादि सर्वापदा. गायत्री सुमणे नमू करी कृपा आम्हावरी सर्वदा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सद्गुरूंचा लोभ. माझ्यावरी खरोखरी सद्गुरूंचा लोभ भारी, सर्वांवरी खरोखरी सद्गुरूंचा लोभ भारी. चुकता जरी मी वेळोवेळी प्रेमे दृष्टीने भक्ता न्याहाळी, करुनी ठेविता वाट मोकळी नवलाची माझेवरी. नसता काही माझी योग्यता अथवा नसता जरी पात्रता, कशास करता मजवरी ममता मूढ असे व्यवहारी. देऊनी माफी अपराधाची मजवरी ठेवी सावली कृपेची, नकळे मजसी रीत गुरूंची तो जाणे अंतरी. सद्गुरूंचा लोभ भारी, सद्गुरूंचा लोभ भारी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.